हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर ही तुम्हाला साडी दिसत आहे ना, अगदी भारी साडी आहे, व्हाईट ऑर्गेन्झा ब्रासो साडी आहे. तर हीच आहे ना ब्लाऊजची कटिंग आपण आज इथे बघणार आहोत. अगदी परफेक्ट ब्लाऊजची कटिंग आहे आणि हा जो ब्लाऊज आहे हा आहे डॉक्टर मॅडमचा. तर हा जाणार आहे नांदेडला. तर एवढ्या लांबून स्टिचिंगसाठी ब्लाऊज जे आहेत ते ती घेऊन येत असते, इकडचीच आहे पण जाणार आहे नांदेडला. तर ह्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीचा ब्लाऊज निघालेला आहे, येलो कलरचा, फेंट येलो आहे पण तो कॅमेऱ्यामध्ये थोडासा डार्क दिसत आहे, अगदी फ्रेश दिसत आहे. तर त्या जे फ्लावर्स दिलेले आहेत छोटे छोटे त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे आलेला आहे आणि ब्लाऊजला सुद्धा एम्ब्रॉयडरीची लेस आहे व्हाईट कलरमध्ये, जसं साडीचा कलर आहे तशी. तर ह्या ब्लाऊजची अगदी परफेक्ट कटिंग मी तुम्हाला शिकवणार आहे. अजिबात ब्लाऊज जो आहे तो शोल्डरला उतरणार नाही किंवा बॅक साईडला फुगा वगैरे येणार नाही. तर ही कटिंग जी आहे ती लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर याला मी यूज केलेले आहे 2 अस्तर, तर कमी पडायला नको म्हणून मी ऑलरेडी 2 अस्तर इकडे घेतलेले आहेत आणि आता आपण मापे टाकायला स्टार्ट करत आहोत. तर पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे माप टाकत आहोत. इकडे फ्रंट ओपन आहे, तयार हाईट आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचा आणि 15 इंचाला एक मार्किंग करून घ्यायची आहे. कुठल्याही मापाचा जर का ब्लाऊज असेल ना तर प्रत्येक ब्लाऊज बॅक साईडला 1 इंच फक्त ॲड करायचा आहे, मग तुमचं कितीही हाईट असू द्या. तर इथे बघा अगदी व्यवस्थित असा कपडा जो आहे तो क्लिअर केला. हाईटचं माप तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, 14 प्लस 1 बरोबर 15 इंच. त्याच्यानंतर इकडे गळा रुंदी मी घेत आहे 2.25 इंचाची, अजिबात शोल्डर उतरणार नाही आहे, तुम्ही हे ट्राय करून बघा. त्याच्यानंतर इथे ना गळा रुंदी झाली, त्याच्यानंतर आपण आता शोल्डर घेणार आहोत. तर अगदी व्यवस्थित मी चेक केलं, त्याच्यानंतर शोल्डर मी घेतलेला आहे. इथे 5 आणि 2 रेषा घेतलेल्या आहेत, कारण का मागचा गळा जो आहे तो डीप आहे आणि अजिबात उतरायला नको आहे म्हणून. त्याच्यानंतर इकडे मोंढा खोली घ्यायची आहे 6 इंचाची, व्यवस्थित माप बघायचं आहे आणि त्या पद्धतीने कटिंग करायचं आहे. अगदी परफेक्ट कटिंग आहे ही, कुठेही तुम्हाला एक्स्ट्रा मार्जिन किंवा किचकट माप घ्यायची काही पण गरज नाही, कुठे कट करायची सुद्धा गरज पडणार नाही स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे स्टिचिंग करताना. तर त्याच्यानंतर बघा इकडे 1 इंच फक्त आकार देण्यासाठी बॅक साईडच्या मोंढ्याला 1 इंचावरती जर का दिला तुम्ही तर अजिबात चुन्या वगैरे घड्या वगैरे काही येणार नाही. त्याच्यानंतर इथे फिटिंगच्या तिथे पाव इंचाने मी थोडीशी खाली आलेली आहे.
त्याच्यानंतर इकडे कमर घेर घेत आहोत आपण. तर कमर घेर आहे 32 इंचाचा, चौथा भाग करायचा आहे. चौथा भाग येतो 8 इंच प्लस 1 इंच टकसाठी बॅक साईडच्या आणि 2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने ही लाईन जी आहे ती खालीपर्यंत क्लिअर करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इकडे फिटिंगची लाईन पण क्लिअर करून मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर हे झालेलं आहे बॅक साईडच्या मोंढ्याचं माप. तर अशा पद्धतीने, आणि इथे बघा तुमचा जर काही इथे प्रॉब्लेम होत असेल, तुम्हाला इथेही घड्या पडत असतील तर पाव इंचाने आतमध्ये फिटिंगची लाईन मी घेतलेली आहे. व्यवस्थित बघायचं आहे. तर बॅक साईडला जर का घड्या पडत असतील तर ही ट्रिक खूप उपयोगाची आहे. तर पाव इंचाने आतमध्ये फिटिंग घ्यायची आहे. म्हणजे जर का तुमची घडी 9 असेल तर तुम्ही 8.75 घ्या बॅक साईडला आणि 9.5 असेल तर 9.25 घ्या, बस, बाकी काही करायचं नाही. त्याच्यानंतर बॅक साईडची गळा रुंदी घेतलेली आहे 3.5 इंचाची आणि अशा पद्धतीने ही लाईन जी आहे ती तिरपी जोडून घेतलेली आहे. आणि ह्याच्यावरती आपण आता मटक्या गळ्याचा आकार देणार आहोत. तर जास्त रुंद गळा आपल्याला नको आहे, म्हणजे जास्त ओपन पार्ट दिसणार नाही, अगदी व्यवस्थित दिसेल, म्हणजे घालणाऱ्यालाही कम्फर्ट वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा गळा जो आहे तो कोरून घेतलेला आहे. जास्त पसरट गळा केलेला नाही. तर संपूर्ण ड्राफ्टिंग झालेली आहे आपली बॅक साईडची. तर तुम्हाला यामध्ये काही समजलं नाही तर नक्की मला कमेंटमध्ये विचारायचं आहे. तर ह्याची कटिंगसुद्धा आपण आता करून घेत आहोत. जसं आपण चॉकने मार्किंग केलेलं आहे अगदी त्यावरच आपल्याला ही कटिंग करायची आहे. थोडंफार पण रेषा इकडे तिकडे व्हायला नको आहेत. तर बघा हे पाव इंचाचं अंतर जे आहे ते कमी करून मी इकडे कटिंग करून घेतलेली आहे. इथपर्यंत आलं तुमच्या लक्षात. आता आपण फ्रंटचा पार्ट पण लगेच काढणार आहोत. तर बॅक नेकचा जो गळा आहे तर तो अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे मटका शेपमध्ये. तर झालेला आहे आपला बॅक नेक कट. त्याच्यानंतर बघा हे जे उरलेलं अस्तर आहे ना ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे बॅक पार्ट. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे. ह्याच्यात जर का छोटी बाही असती ना तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहे ती अगदी व्यवस्थित आणि आरामात बसली असती. पण बाही जी आहे ती लॉंग स्लीव्ज आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुसरा अस्तर जे आहे ते आपल्याला वापरावं लागणार आहे. तर हा जो पार्ट आहे हा सगळा तसाच्या तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे बॅक साईडचा. फक्त खालच्या साईडला आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन 1 इंच राहील ह्या पद्धतीने जागा ठेवायची आणि दोन्ही साईडला सुद्धा आपल्याला अंतर राहील 1.5-1.5 इंचाचं, कारण का चेस्ट साईज आहे, प्रेग्नेंट आहे.
तर अशा वेळेस थोडंसं जे प्रिन्सेस कटचं माप आहे ना ते थोडंसं एक्स्ट्रा पकडायचं आहे, म्हणजे तो पफ जो आहे तो त्यांनाही कम्फर्ट वाटेल आणि दाबल्यासारखा होणार नाही आहे. तर ह्या ट्रिक ज्या आहेत त्या छोट्या छोट्या लक्षात ठेवा. आता हा पार्ट आपण उचलून घेतलेला आहे बघा. त्याच्यानंतर मी पुढचा गळा घेत आहे 6.5 इंचावरती. तर तयार होऊन तो होणार आहे 6 इंचाचा. गळा रुंदी मी घेतलेली आहे 2.75 इंचाची आणि अशा पद्धतीने ह्याला पण आपण व्यवस्थित गोल आकार दिलेला आहे बघा. तर आपला पुढचा गळा जो आहे तो झालेला आहे आखून. त्याच्यानंतर बघा पुढच्या साईडला जिथे आपण हुक लावतो पहिलं तिथे 1.25 इंचाचा अंतर आणि खालच्या साईडला 1.5 इंचाचा अंतर आखून घेतलेला आहे मी. आणि ही लाईन जी आहे ती अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. अगदी स्लोली व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही या टाईप म्हणजे ह्याच पद्धतीने जर का कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज अगदी प्रोफेशनल टेलरसारखा बसणार आहे. कुठेही काही कमी जास्त करायची गरज नाही. आता बॅक साईडला फिटिंगच्या तिथे 1 इंच अंतर घेतलं मी आणि खालच्या साईडला 1.5 इंच अंतर घेतलेलं आहे. आणि परत एकदा ही लाईन जी आहे ती जोडून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. तर ही लाईन झालेली आहे आपली जोडून. त्याच्यानंतर आपण आता पुढचा जो मोंढा आहे तो करून घेणार आहोत. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कशी टाकायची ते बघूया. तर खालून वरती जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते पकडून हा 4 इंच घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर बॅक साईडला 3 इंच घेतलेला आहे आणि ह्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर जे वाढवलेलं अंतर आहे ना आपण 1.5-1.5 इंच दोन्ही साईडला, ते अंतर क्रॉसपट्टीमध्ये पकडायचं नाही आहे, ते सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आता टक्स टाकणार आहोत. तर बघा हे वाढवलेलं अंतर पकडायचं नाही आहे ह्याच्यात. तिथून पुढे टेप लावला मी आणि 3.5 इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे बघा, व्यवस्थित बघायचं आहे. त्याच्यानंतर तिथून वरती 2.5 इंच, 2.5 इंचावरती परत एकदा एक मार्क करून सरळ लाईन आखलेली आहे. तुम्ही वरतूनही टक्स पॉईंट अंगावरती माप घेऊन किंवा ब्लाऊजवरती माप घेऊन टक्स पॉईंट टाकू शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. ट्राय करून बघा ही पद्धत. त्याच्यानंतर बघा इथे दोन्ही साईडला, तर दोन्ही साईडला मी इथे मार्क केलेला आहे बघा. तर हे अंतर जे आहे ते 1.25 1.25 किंवा 1.5-1.5 इंच तुम्हाला जेवढा पप पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे घेतलेला आहे 1.25 1.25 इंच आणि वरती जो टक्स मी बनवलेला आहे त्याला हे मिळवून दिलेला आहे. आता वरतून आपण चेक करत आहोत किती आलेला आहे. तर इथे 10.5 इंचावरती मी हा टक्स घेत आहे.
तर ही गोष्ट लक्षात ठेवा. 10.5 इंचावरती मी टक्स घेतला आणि त्याच्यानंतर इकडे अर्धा इंचाने पुढच्या साईडला जो मोंढा आहे तो कोरून घेतलेला आहे. अगदी मोंढ्यामध्ये म्हणजे पुढच्या साईडला बाहीच्या खालीसुद्धा अजिबात म्हणजे अजिबात चुन्या येणार नाही आहे. आणि मोंढ्याच्या सेंटर पॉईंटपासून तर मेन टक्स जो घेतलेला होता 10.5 इंचाचा तिथपर्यंत आपण तो मिळवून दिलेला आहे गोलाकार. त्याच्यानंतर फिटिंगच्या साईडला वरती 0.75 इंचाचा अंतर घेतलेला आहे आणि ते अंतरसुद्धा आपण मेन टक्सला मिळवलेलं आहे. तर ही संपूर्ण ड्राफ्टिंग जी आहे ती तयार झालेली आहे पुढच्या पार्टची. तर ह्याचीसुद्धा आपण आता कटिंग करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा मी जसं कट करते त्या पद्धतीने कट करा. सुरुवात करताना कुठलाही पार्ट जो आहे तो तुमच्याकडून कट होता कामा नाही आहे. जे आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचाचं, ते व्यवस्थित चेक करूनच ते अंतर कट करायचं नाही, नाही तर तुमचा संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो अस्तरचा कपडा तुम्हाला नवीन यूज करावा लागेल. त्याच्यामुळे कट करताना सुद्धा घ्यायची ही काळजी आहे की एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे ना ते अगदी व्यवस्थित असं. तर बघा इकडे क्रॉसपट्टी जी आहे ना ती पण आपण कट केलेली आहे आणि वाढवलेलं 1.5-1.5 इंचाचं अंतरसुद्धा ह्याच्यामध्ये पकडायचं नाही आहे. त्याच्यानंतर वाढवलेला 0.25 इंचाचा जो पार्ट आहे टक्सपासून तर फिटिंगपर्यंत तो पण आपण कट केला. त्याच्यानंतर बघा इथे जसं मार्क केलेलं आहे ना त्या पद्धतीने मी संपूर्ण ही कटिंग करून घेत आहे. बघा पुढचा भागाचा मोंढा खोली जी आहे तीसुद्धा आपण कट केलेली आहे. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. तर पुढचा गळा जो आहे तो पण आपण इकडे व्यवस्थित असा कोरून घेतलेला आहे. तर हा फ्रंटचा पार्ट जो आहे तो अगदी व्यवस्थित बसतो. प्रिन्स कट आहे ना अजिबात चपटा बसत नाही, कटोरी ब्लाऊजसारखाच बसतो आणि तुमचा प्रोफेशनल टेलरपेक्षाही हा प्रिन्स कट दिसायलाही अगदी फिनिशिंगमध्ये दिसतो. तुम्ही ट्राय करून बघा ही पद्धत आणि ब्लाऊज उतरला की कसा बसला आहे ते पण तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर इकडे फक्त 0.25 इंचाचा मी शोल्डर स्लोप दिलेला आहे, गळा उतरू नये म्हणून, अगदी व्यवस्थित बसतो म्हणून. तुम्ही इतर वेळी काय करत असते की डायरेक्ट फिटिंगमध्येच हा म्हणजे ही टीप मारून घेत असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते पण कटिंग करून दाखवलेलं आहे. आत्ता उरलेलं जे अस्तर होतं ना ह्याच्यामध्ये आपण आता बाही बसवणार आहोत. तर लॉंग स्लीवची कटिंग कशी करायची आहे ते पण आपण आता इथे बघूया. व्यवस्थित बघा. आणि याला आहे ना आपल्याला थोडासा पफ पण द्यायचा आहे. तर अगदी प्रॉपर बाहीची कटिंग म्हणजे तुमची बाही जर का कोपरामध्ये ब्लाऊज वेअर केल्यानंतर अशी खेचल्यासारखी होत असेल तर ही कटिंग बघून तुम्ही बाहीची कटिंगसुद्धा करू शकता. तर पहिल्यांदा मी इकडे 4 पदरी घडी घातलेली आहे. तर बाही आहे आपली 10 इंचाची, तर त्याच्यामध्ये मी 0.75 इंच मिळवला आणि 10.75 इंच, जास्त मार्जिन मी ठेवणार नाही आहे. तर दोन्ही साईडला 10.75 11 इंच, वरतून कॅप हाईट घेतली 3.5 इंचाची. बाहीची घडी जी आहे ती आहे 9.5 इंचाची. व्यवस्थित बघा, अगदी पहिल्यांदा काय करायचं आहे की आपली रेग्युलर जी बाही असते ना बिगर फुग्याची, तशी बाही तुम्ही ड्राफ्ट करायची आहे. त्याच्यानंतर वरती बघा मी 1.5 इंचाचा अंतर घेतलेला आहे. संपूर्ण माप टाकल्यानंतर बाही लांबी प्लस 0.75 इंच किंवा 1 इंच नवीन शिकत असाल तर, आणि कॅप हाईटला ही माप मी रेग्युलर बाहीसारखं मिळवून दिल्यानंतर तो वरती जो आपण पफ घेणार आहोत ना 1.5 इंचाचा, तो वरती चढवलेला आहे आणि कटिंग करून घेतलेली आहे बघा. तर ही झालेली आहे आपली बाहीची कटिंग. आणि रुंदी जी आहे ती मी घेतलेली आहे 9.5 ते 9.75 इंच तुम्ही घेऊ शकता, कारण का इथे तुम्हाला स्पष्ट दिसते की बाहीला इथे आपण जॉईंट्स देणार आहोत. तर दंडघेर जो आहे तो आहे 5.75 इंचाचा. तिला काही व्यवस्थित दंडघेर घेता आलेला नाही, तर तिने मला 6 6.5 पाठवलेला आहे, व्हॉट्सअप केलेला आहे. तर मी इकडे 5.75 इंच घेणार आहे. त्याच्यानंतर दंडघेरमध्ये मी 2 इंच मार्जिन टाकलेली आहे. तर फिटिंगच्या वेळेस ही मार्जिन कमीसुद्धा करता येते, काही प्रॉब्लेम येत नाही. तर दंडघेरसुद्धा आपण कट केलेला आहे आणि ह्याला जॉईंटसुद्धा आपण देऊन घेणार आहोत बघा इथे. तर इथे मी ठेवलेला आहे कपडा एक्स्ट्राचा आणि हा जॉईंट जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. एक्स्ट्रा मार्जिन पकडून हा जॉईंट जो आहे तो कट करायचा आहे बघा. अशा पद्धतीने कपडा ठेवला आणि त्याच्यानंतर ह्याला असं पलटी करून घ्यायचं आहे आणि मग जॉईंट्स जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा मी जसा करते त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर हा जॉईंटसुद्धा आपला कट झालेला आहे. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की लांब बाहीची कटिंग कशी करायची आहे. वरती आपल्याला थोडाफार पफ टाकायचा आहे अगदी नाजूकसा, तर तोही कसा टाकायचा आहे. तर संपूर्ण अस्तरची कटिंग जी आहे ती आपली इथे तयार झालेली आहे. तर आपण आता ब्लाऊजवरती ती कशी बसवायची आहे, कशा पद्धतीत बसवायची आहे. तर लांब बाही आहे प्लस हाईट पण जास्त आहे, तर ही कटिंग कशी बसवायची आहे ते बघूया. तर तुम्हाला कटिंग आवडत असेल किंवा व्हिडिओ आवडत असेल, सांगण्याची पद्धत आवडत असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. तर बघा कपडा जो आहे तो असा उभ्या पसरून घेतलेला आहे आणि उभ्यातच हे संपूर्ण अस्तर जे आहे ते ठेवायचं आहे. आडव्या धाग्यामध्ये ठेवलं तर ब्लाऊज जो आहे तो लवकर विरतो किंवा मग त्याचे धाग्यावरती तो ब्लाऊज जो आहे तो फाटतो. त्याच्यामुळे व्यवस्थित एका धारेमध्येच हा ब्लाऊज जो आहे तो कट करायचा आहे. तर हे पार्ट अशा पद्धतीने मी इथे ठेवले. बाही ठेवायचा थोडासा प्रॉब्लेम होत होता आणि बाहीची लेस आहे ना ती पण थोडीशी जाड आहे, तर मी बाही जी आहे ती नंतर कट करणार आहे. म्हणजे काय होईल की लेस आपल्याला काढून घेता येईल, कारण का बाहीला कपडा जो आहे तो जॉईंट्स द्यावाच लागणार आहे त्याच्यामुळे. तर ही जी कटिंग आहे ती आपण आता बॉडीची पहिल्यांदा करून घेणार आहोत. तर बघा थोडीशी मार्जिन ठेवूनच मी हे कट केलेलं आहे, कारण का तुम्ही बघू शकता पीस केवढा होता आणि कट टू कट आपल्याला तो कट करावा लागलेला आहे, कारण का बाहीला पफ पण होता, हाईट पण जास्त होती. तर कटिंग कशी वाटली मैत्रिणींनो नक्की सांगा मला, का ही कटिंग तुम्हाला सोपी वाटली की अवघड वाटली. ही पद्धत ट्राय करून बघा, आजपर्यंत कोणीही तुम्हाला एवढी सोपी पद्धत सांगितलेली नाही आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी ही बाही जी आहे ती सेट करत आहे. तर लेस अगोदर आपण काढून टाकू आणि उभ्या धारेमध्येच ही बाही जी आहे ती बसवणार आहोत, कारण का उभ्या धारेमध्ये ती बाही अगदी व्यवस्थित बसेल. तर लेस जी आहे ना जास्त पॅक लावलेली होती, तर इथे मी ट्राय करत आहे. आरामामध्ये फुगाबाही बसणार होती, पण तिला नको होती फुगाबाही. मागच्या वेळी तिची फुगाबाही आपण स्टिच केलेली होती, पण आत्ता नको होती म्हणून मग मी काय फुगाबाही काही केलेली नाही आहे. तर इकडे बघा एका साईडला जॉईंट्स हा येणारच आहे, जेवढा अस्तरला आपण जॉईंट्स दिला तसाच यालासुद्धा जॉईंट जो आहे तो देणार आहोत. तर बघा इथे कपडा पण उरलेला होता पायपिंगसाठी आणि जॉईंट्स देण्यासाठी. तर शक्यतो कधी कधी काय होतं की ब्लाऊजचे पीस जे आहेत ते जास्त येतात साडीमध्ये आणि कधी कधी खूपच अगदी तंतोतंत येतात, म्हणजे मग आपल्याला कटिंगला काहीच कपडा राहत नाही. तर इथे संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो मी स्टिचिंग करून घेतलेला आहे. वेळेअभावी हा ब्लाऊज अर्जंट द्यायचा होता. तर साईड फिटिंग तुम्ही बघू शकता अगदी प्रॉपर आलेली आहे. तुम्हाला ह्याचा साईड फिटिंगचा म्हणजे एखादा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. तुम्ही बघू शकता सगळे जे मोंढ्याचे जोड आहेत ते अगदी एकसारखे आलेले आहेत. प्लस ह्याला मी पायपिंग केलेली आहे डबलची. तर ही डबलची पायपिंग जी आहे ना, पातळ कपडा असला ना तर खूप मस्त बसते, अजिबात पलटी पडत नाही आणि दिसायलाही अगदी फुगीर आणि फिनिशिंगमध्ये मटका गळ्याला आपण ही पायपिंग जी आहे ती केलेली होती. ॲक्च्युली मला आहे ना गोल्ड किंवा व्हाईट पायपिंग करायची होती, पण कपडा शिल्लक नव्हता आणि ऑलरेडी मी साडीसुद्धा पिको फॉल करून घेतलेली होती, नाहीतर याला साडीच्या कपड्याचीसुद्धा पायपिंग सुंदर दिसली असती. तर कसा वाटला आजचा ब्लाऊज मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगायचं आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. Thank you.